नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते वाढवण्यासाठी आपण आपल्या पशूंना कुठल्या ज्या उपाययोजना आहेत त्या जर त्या ठिकाणी केल्या तर आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला फायदा होईल. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना होणारे जे आजार आहेत ते टाळण्यासाठी आपल्याला फायदा होईल. याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये आपण आपले पशु गाभण असताना त्यांना जे व्हिटॅमिन एचचे लिक्विड मार्केटमध्ये येतात त्या ठिकाणी त्यांचा वापर करायचा. त्यासोबतच एनर्जीची जी पावडर मार्केटमध्ये येते त्या ठिकाणी त्याचा वापर करायचा. सोबतच ॲनॉयनिक मिक्सचर जे मार्केटमध्ये येतात त्यांचाही वापर आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये केला तर मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये येणाऱ्या बऱ्याचशा ज्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. सोबतच आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी देखील यामुळे आपल्याला चांगली मदत होऊ शकते. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल की आपण आपल्या पशूंमध्ये कुठले लिक्विड वापरायचे, कुठली पावडर वापरायची, त्याचा डोस किती द्यायचा, तर त्याचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.